लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत नागपूर येथील रहिवासी भक्त आहेत, लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे दर्शन घेतलेले आहे. ते आपल्या लहानुजी स्वानुभवला काही त्यांचे अनुभव सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
शंकर मोतीरामजी दवंडे.
मूळचे राहणारे?
आम्ही यवतमाळचे आहे, जन्म यवतमाळचा आहे, नागपूरला.
बरं, आता सध्या राहणं नागपूरला. बरं, तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात आले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगा.
लहानजी बाबाला मी एकोणीसशे सहासष्टपासून पाहिला आहे.
बरं बरं.
तेव्हापासून त्यांच्या संतांचा संयोग आलेला आहे.
हो हो
तर त्यांना बरेचशा अशा शक्ती, अनुभव, अभ्यास सर्व पाहिला.
हो
हे पांडुरंग महाराज होते मंगू दस्तगीरचे, ते आम्ही त्यांना गुरु मानतो.
हो. बरं.
हे त्यांच्यापासून हे संत लहानुजी बाबाची बरीचशी माहिती भेटली आहे.
हो
तर हे योग अभ्यास, साधना करणं, सर्व अभ्यास करणं एक आता आजच्या मानवाला सा साधारण खूपच कठीण आहे.
हो हो.
ते परिस्थिती वेळ असा पाहून हा असा परिस्थिती येते. आम्ही हा प्रयत्न बी केला पण आम्हाला साधलं नाही.
असं काय?
मी काही वेळेस असा योग अभ्यास हे ते नागपूरलाही शिकवायचा प्रयत्न केला, पण हे इतकी कठीण समस्या आहे.
हो
काय काही ज्या गोष्टी ज्यांनी सांगितली आहे तर ते इतकं कठीण आहे का पहिले प्रथम ब्रह्मचर्य सांगितलं आहे आणि ब्रह्मचर्याचा नियम असा सांगितला का मनामध्ये एक कणभर बी भाव कोण्याही जीवाविषयी, पशु असो सर्व काही असो, हे शरीर हे जे धरती आहे ती सुद्धा स्त्री आहे, तिचाही तेवढा सन्मान आला पाहिजे.
हो. अच्छा. हो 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 हो.
ही प्रवृत्ती जर अंतःकरणात आली नाही तर धर्माचा पायरी सुरू होत नाही.
अच्छा.
म्हणजे प्रथम सर्व स्त्रीचा सन्मान हृदयात <clears throat> प्रकट झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या धर्माची अभ्यास सुरू होते.
हो हो हो
आता हे बोलण्याला काय त्यांची पूर्ण मी शक्ती अशा अनुभव पाहिल्या.
हो हो
एक वेळ तर मी संडासाला घेऊन गेलो होतो बाबाजीला, तर मी छत्री घेऊन गेलो होतो, पाणी पडतच नव्हतं भोवताल, आजूबाजूला पाणी पडत होतं आणि मधात मी येत होतो.
हो हो. असं
ते त्यांचे दोन तीन चमत्कार बी पाहिले आहे मी.
सांगा ना, सांगा.
हां, ते एक चमत्कार हे पाहिला जिथे सापसुद्धा पाहिला. श्रावण महिन्यात सोमवारी साप येत होता भेटीले.
हो काय?
हो, ते तर आम्ही श्रावण महाराज आणि हे शंकर महाराज, हे इथं वासुदेव महाराज, हे पाच सात जण उभे होतो.
हो.
तिथे पाहिला तांबड्या रंगाचा हो सो श्रावण सोमवारी हो आम्ही स्वतः पाहिला त्याला.
बाबाजीला साप भेटायला येत होता श्रावण श्रावण सोमवारी. बा
त्यांच्यानंतर एक अशी गोष्ट पाहिली, एक मॅजिस्ट्रेट इथं माणूस आला होता, तर बाबाजी इथं कल्ला करे, कशाला बा येतो, फुकटचे पैसे खातो, चोरीचे पैसे आम्हाला काय तारतो.
बर. हं. हो.
तर इथं पोलिसाला पाहून भीत होते लोक, इकडे येत नव्हते.
हो.
तर त्यांनी ते डुकरं होती तीन चार, तर त्यांना बाबाजींना ये रे म्हणे याची ताट पाड असं म्हटल्याबरोबर ते धावतच आले आणि त्याचं ताट पाडलं.
बर. हो का?
हो, तर या चमत्कार आम्ही तीन चार वेळा असा पाहिला.
पाहिले बाबाजीचे साक्षात.
आणि आणि एक असा चमत्कार पाहिला का बाबाजी स्वर्गाच्या लोकांशी बोलत होते.
असं का?
मी त्यांच्या असं रूमात बसलेलो होतो, तर मी त्यांना विचारलं असं बाबाजीला का तुम्ही बोलता तर काय बोलू राहिले बाबा, तर वर ते स्वर्गातून लोकांशी बोलत होते बाबाजी.
हो. असं का?
तर मी ते त्यांना पाहत होतो, ते स्वर्गाची भाषा बोलताना ते कोणती भाषा बोलते काय ते बरं समजत नव्हती. त्यांना ते सांगत होते की आजचं जे शिक्षण आहे हे धर्म शिक्षण नाही, हे व्यवहारिक शिक्षण आहे आणि क्रोधाच्या आधारित केलेले सर्व शिक्षण आहे, धर्म शिक्षणाचं काहीच नाही आहे. हे हे कलियुगामध्ये धर्म शिक्षणाचा पूर्ण अभाव होतो आणि हे याच्यामुळे अशा प्रकारे लोक जन्माला क्वचित कोणाच्या कुळात येतात, परंपरेमध्ये आता कुळात जन्माला येत नाही असं बाबाजीचं सांगणं होतं.
हो. असं.
आणि बाबाजीनंतर यांनी तीन माणसाला फक्त शक्ती दिली होती, त्याच्यानंतर शक्ती कोणी सांभाळू शकली नाही.
हो.
एक होते सर्वात मोठे हे आपले आर्वीचे पांडुरंग महाराज, हो, त्यांना सर्व ज्ञान यांच्या बाबाजीशी होतं.
पांडुरंग महाराज. बर.
बाबाजी अशी दूर धोरण शक्ती म्हणजे इथे जे तुम्ही बोलून आले कुठेही समजत होते. बाबाजीला तीन शक्त्या हे प्राप्त होत्या, तीन वाणी. आपण सर्वत्र जीवाला फक्त शवोपशम ज्ञानच प्राप्त असते.
हो.
या शवोपशम ज्ञानामुळेच आपण सर्वजण बोलतो. त्यांना निमित्त ज्ञान आणि अवधी ज्ञान हे तिन्ही ज्ञानाची प्राप्ती होती. म्हणजे तुमच्या तीन भावाच्या अगोदर तुम्ही काय केलं आणि तीन भाव पुढं काय करणार ते सुद्धा त्यांना सांगत होते.
हो.
त्याच्यामुळे त्यांना ते माणसाची त्याच प्रकारचा जो माणूस आला त्यांचा भक्त तर ओळखत होते, त्यांना बोलत होते. आणि कधी कधी म्हणत होते हा तर आमचा मागच्या जन्मापासूनचा साथी आहे असे सुद्धा बोलत होते.
असं का?
मी इथं हाफ पॅन्ट घालून येत होतो, आमच्या ठिकाणी नागपूरचे फार मोठे शिक्षक होते, तर मला असं म्हणायचे का तू त्यांच्या ताटातला एखादा कण दे तांदूळात भात तोटा, तर मी तुला काहीही देतो.
हो. हो. हां.
पण मी किती प्रयत्न केला पण त्यांनी भातातला कण मला खायला कधी दिलाच नाही.
दिलास.
हे तीन वेळा ताट धुवून खात होते, तीन वेळा.
हां, पाणी पित होते. हो, तीन वेळा.
आणि तिथे फक्त आम्ही दोनच माणसं राहत होतो, माणिक आणि मी. त्याच्यानंतर आतमध्ये कोणाला येऊ देत नव्हते.
माणिक कोणते?
माणिकराव होते तिथं, माहिती समाधी आहे दोघं, ते दोघं दो आम्ही तो दोघंच राहो.
अच्छा.
आमच्या वेळेस बाकीचे लोक राहत होते म्हणा, पण ते बाकी लोकांशी संपर्क नाही आहे.
कामनापूर घुसळीचे माणिकराव होते.
हां, हे त्याच्यानंतर फक्त दहा माणसाशी बोलत होते सरासरी.
बरोबर.
त्याच्यामध्ये एकच बाई होती, कडूची घरची आई, बाकी कोणाशी स्त्रियाशी बोलतच नव्हते.
असं असं.
आणि नऊ माणसं होते, ते सातक साधू होते, तीनक माणसं व्यवहारिक बोके होते आणि एक गुरुजी एक कडू, तीन माणसाची बोले.
असं.
आमच्याशी एखादा शब्द बोलले तर बोलले, पण ते त्यांना ते अंतरशक्ती ज्ञान होते.
असं का?
ते भाषा जे बोलत होते ना त्यांना एक अशी विद्या प्राप्त होती का तुमची इतके दहा माणसं जरी उभी असेल आणि इतक्या आरामानं बोलले का इच्छे तर तुम्हाला ऐकायला येत नव्हतं, पण तुमचे शब्द तुम्हाला बरोबर ऐकायला येत होतं.
हो. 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 हो.
ही सिद्धी त्यांना प्राप्त होती. आणि त्यांच्या शरीरामध्ये एक सुगंध येत होता, म्हणजे त्यांना शरीराला तर तुम्ही असा हात घासला असा तर असा गुलाबाचा फुलासारखा सुगंध आहे आणि दोन दोन दिवस निघे नाही.
असं का? हो. असं का?
आता त्यांना हे बी सा माहीत आहे की इथे ते त्यांच्या सूक्ष्म शरीरामध्ये इथं राहतात, वास्तव्य करतात आणि जो खास माणूस त्याचा अभ्यासी असेल त्याच्याशी ते बोलू शकतात, चालू शकतात.
हो हो असं का आताही?
पण आम आताही हो मला याचा पुष्कळ अनुभव झाला याचा.
बरोबर. हो
पण आता हे अनुभव लोकांना सांगता येत नाही, कारण ते पात्रतेचे लोक नाही राहत, फालतूच्याशी बोलत राहतात.
बरोबर आहे. हो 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 हो.
तर हे अनुभवाच्या आणि ह्या गोष्टी माहीत पडते.
अंधश्रद्धा आहे बा, हे काय सांगते असं होतं.
अंधश्रद्धा म्हण अंधश्रद्धा नाही, ते म्हणजे असे बोलताना अलग अलग भाषा बोलतात आणि व्यवहारात हे मुख्य गोष्ट सांगत नाही.
हो बरोबर आहे.
तर या अनुभव आपल्या संतांच्या माहीतच झाला आहे. हे पांडुरंग महाराजांच्या पुष्कळ गोष्टी माहीत झाल्या. पण असा जो करण त्याला प्राप्त होते आणि करणं साध्य नाही आहे.
हो नाही
कमीत कमी सहा महिन्यापर्यंत त्या माणसाला अनिवार्य न बोलता एकांतामध्ये राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी संयोग बी बरोबर पाहिजे.
संयम
बाबाजीच्या ठिकाणी संयोग नव्हता, पण त्या काळामध्ये जो संयोग होता एकांतवासामध्ये राहून स्वयंपाक करून त्यांनी आपल्या जीवनामध्ये एक प्राप्ती करून टाकली. आणि हे बोकेने खूप साथ दिला आहे बाईने.
बरोबर.
तर ते स्वयंपाक करणं त्यांना ज्ञानच होतं. हे हटयोगी होते.
हो
या हटयोगामध्ये काय साधारण माणूस त्यांच्या ठिकाणी बसूच शकत नव्हता.
बरोबर.
त्यांनी जरासं काही कमी जास्त केलं की एकदम मारत होते, पण तो काडी लागत नव्हती.
लागत नव्हती, प्रसाद भेटत होता.
हां, काडी मलाही दोन काड्या मारल्या तर ते भगवंताच्या चौदा पायऱ्या ज्यांनी सांगितल्या होत्या भगवंताच्या, ते सातव्या पायरीपर्यंतच माणसाला ज्ञान प्राप्त होती.
अच्छा.
लिहून इथल्या तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे सातव्या पायरीची शक्ती, ज्ञानयुक्त शक्ती.
हो बर.
तर आजच्या काळामध्ये फक्त जीव सातव्या पायरीपर्यंत चालतो, याच्या पुढं चढत नाही. आणि याच्या पुढं चढलं तर आपल्यासारख्या माणसाला दिसतच नाही.
हम्म.
दिव्य शक्ती प्राप्त पाहिजे तरच दिसते, आपल्या डोळ्याने दिसत नाही.
हो नाही.
इंद्रियातीत ज्ञानाने दिसते.
हो
आणि इंद्रियातीत आता तुम्हाला मला ज्ञानच कुठं आहे?
नाही नाही आपल्याला ज्ञान नाही.
आपल्याला वाणीचाही अभ्यास शिकला नाही.
हो
अरे परा पश्यंती मध्यमा वगैरे हे जे आपल्याला शिकवलं तर आपल्याला हे समजतही नाही काय बोलते, कशा करायचे.
वैखरी वगैरे हे वैखरी नाही नाही.
आम्हाला ते सांगत होतं बाबाजी तर पहा, आम्ही आम्ही ते लहान मूर्खासारखे, माझं वय बी लहान होतं ना, मूर्खासारखे पाहत होतो.
बरोबर.
आणि रघुनाथ महाराज थोडेसे होते बोलताना, तर रघुनाथ महाराज मलाच समोर करे.
हो हो
रघुनाथ महाराज होते, मी आलो तर बोल बोलत नव्हते पांडुरंग महाराज. हे यांच्या ठिकाणी अशी हे ह्या थो थोडे हेच मोठे होते रघुनाथ महाराज आमच्या कुठे याच्यामध्ये.
हो बरोबर.
तर ते त्यांना थोडंसं या गोष्टी माहीत होत्या. खूप शक्त्या होत्या, पण एवढी शक्ती मी पाहिली नाही माझ्या जीवनामध्ये. आणि त्यांनी पूर्वजन्मात इथे अभ्यास केलेला.
बाप
इथे पहिले साधू होते हे तुकडोजी महाराज, हे असे तिघंजण होते.
हो
त्यांनी फक्त तीनच माणसाला शक्ती दिली होती. एक ते एक बग्गीजावराला एक माणूस होता वासुदेव नावाचा, त्याला पण तो ती एक दीड वर्षातच हेच झाला.
अच्छा. हो.
ते तीन तीनच माणसाला पावर दिली, पावर दिली नाही कोणाला.
तर दाजी, तुम्ही जे काही संत लहानुजी बाबांनी जे काही योग साधना केल्या याबद्दल जो प्रकाश टाकला आणि तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे काही तुम्हाला प्रसंग अनुभवले तुम्ही त्याबद्दल माहिती सांगितली करता मी तुमचा आभारी आहोत.
हो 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 जय जय
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.